मागास समाजसेवा मंडळ, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर संचलित जय जवान जय किसान मुलांची सैनिकी शाळा व ज्युनियर कॉलेज सोलापूर शाळेचा प्रतिवर्षाप्रमाणे सलग 13व्या वर्षीही 100% निकाल लागला. प्रथम क्रमांक प्रणित बगडे 85.83%, द्वितीय क्रमांक सूरज राठोड 83.50%, तृतीय क्रमांक अनिकेत वलगल व सुभाष सदगर 79.50%. एकूण प्रविष्ट विद्यार्थ्यांपैकी 18 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले, तर 8 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण, उरलेले सर्व विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, सैनिकी शाळेचे प्राचार्य रवींद्र चव्हाण, कमांडंट अशोक कुमार मनचंदा तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.